Hi all of you, नमस्कार. रवी दीपाली ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. सो आज मी फिरायला आलेले आहे आणि माझ्यासोबत माझी फॅमिली आहे. मी फिरायला आले कुठे? लोकेशन आहे महिसमाल. तर आता सध्या आम्ही इथे पोहोचलो आहे आणि आता आम्ही जेवण करायला बसलेलो आहे. तुम्हाला दाखवते मी. हे बघा, my mom, my sis, my bro
आंबा खावा तुम्ही.
hello गेलो बंद काय?
and my partner.
म्हणणार होते हसू थोडस.
तर आम्ही सगळेजण हे बघा जेवायला बसलेलो आहे इथे.
पार्टी चालू आहे.
आमची पार्टी चालू आहे. जेवण.
आंबा खा, आंबा आंबा आंबा.
हे बघा, माझी मम्मी काय म्हणते.
आंबा खावा तुम्ही बी, आम्ही बी खातोय.
तर मग माझ्या मम्मीने दिलेला आंबा तुम्हाला जर चांगला लागला असेल तर खा आणि मला कमेंटमध्ये सांगा कसा होता. <laughs> तर आता आमचं जेवण झाल्याच्या नंतर आम्ही आणखीन खूप पुढे जाणार आहे. पुढे जाऊन आम्ही मस्ती करणार, तिकडे रील्स वगैरे बनवणार. तर माझ्या इन्स्टा आयडीला जाऊन तुम्ही मला फॉलो करू शकता आणि माझे इथले म्हैसमाळच्या लोकेशनचे व्हिडिओज वगैरे बघू शकता. इथलं लोकेशन सगळं दाखवणार आहे मी माझ्या रील्समध्ये. तर तुम्ही माझ्या आयडीला फॉलो करून जर लोकेशन बघायचं असेल तर जाऊन चेक करू शकता तुम्ही. हे बघा, आम्ही जिकडे जेवायला बसलो ना तिकडचं असं लोकेशन आहे, बॅक लोकेशन, फ्रंट लोकेशन.
पण बोलून घ्या आणि खाऊन घ्या.
आज मी ब्लॅक ड्रेस घातलेला आहे.
सगळी घरी अशी करत जाईल.
आम्ही दोघांनी पण ब्लॅक ड्रेस घातलेले आहेत आज. तर दोघांपैकी कोणाचा ब्लॅक ड्रेस आवडलाय कमेंटमध्ये सांगा. नाही, ठीक आहे, कमेंटमध्ये सांगू शकता तुम्ही की माझा आवडलाय की माझ्या पार्टनरचा आवडलाय.
नया है यह, ये पुराना है.
<laughs> कोई भी हो, नया हो या पुराना हो, बट ब्लैक ब्लैक है ना, तो मुझे कमेंट में बताना.
इधर तीन कलर मैचिंग मैचिंग है, एक दो और मैं खुद.
<laughs> सो हे गाईज, आता तुम्ही ऐकलं असेल की हे काय म्हणाले, तीन कलर मॅच आहेत.
भात खाते खा.
तर तिसरा कलर कोणता मॅचिंग तुम्हाला वाटतं ते मला कमेंटमध्ये सांगा. <laughs> रवी दीपाली ब्लॉग्सला तुम्ही जर नवीन असाल तर प्लीज ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सर तुम्हाला काहीतरी बोलणार आहेत, तेवढं बघा काय म्हणताय.
ये लोकेशन है, हम इधर जेवण कर रहे हैं.
<laughs>
थोड़ा सा आंबा संप गया, अभी इधर बिरयानी सीज गई हमारे, खा रहे हैं जैसे जैसे वैसे सीज गए वैसे. अभी देखो आगे क्या है. मम्मी, आपण इथं कशासाठी आलोय?
जेवायला,
जेवायला. फक्त जेवायला?
फिरायला.
काय फिरायचे?
काय
मस्त मग.
महिसमाळ.
म्हैस मार.
हा, महिसमाळ फिरायला आले.
म्हशीला मार.
किती दिवसानंतर तुम्ही बाहेर पडले घरातून?
बरेच दिवसांनी.
बरेच दिवसांनी. कसं वाटतं तुम्हाला?
इकडे मस्त वाटतंय.
हवा मस्त, हे आभाळ.
सगळं सगळं लोकेशन छान, लय भारी.
ओके, तुला कसं वाटतं?
आम्हाला तर बघितलंय घरी मी. असं वाटतंय.
असं वाटतं शेंबूड निघलं खाली. आयो, आयो.
तर मंडळी हे बघा, आतापर्यंत मी माझ्या मम्मीला म्हणजे त्यांनी विचारलं मम्मीला की तुम्हाला इथे कसं वाटतं येऊन आणि तुम्ही कुठे आलात, हे सगळी गोष्टी मम्मीला विचारलं. आणि लगेच माझ्या बहिणीला ते विचारत होते, ते हसून दिलं तिने, तुम्ही तर बघितलं असाल. तर पुन्हा एकदा आपण तिला विचारूया की ह्या लोकेशनला येऊन तुला
पत्ता
हे मला काय नको विचारू, तू मला विचार.
कसं वाटतंय, सांग ना, तू कुठे आलीस,
मी का? तू सांग, मी सांगते कुठे आली.
म्हैस मारा, म्हैस मार.
महिसमाळ.
तुला इथे येऊन कसं वाटतंय?
लय भारी.
लय भारी वाटतंय.
तर ह्याच्या पुढे आणखीन फिरायचं की नाही तुला?
खूप सारे व्हिडिओ बनवायचे आम्हाला.
किती एन्जॉय करणार?
खूप सारं एन्जॉय करणार, व्हिडिओ बनवणार.
आणि मग मी इंस्टाला पोस्ट करणार.
तर बघा मंडळी, बघा मंडळी, महिसमाळला येऊन माझी मम्मी पण आणि माझी सिस्टर पण खूप खूप एन्जॉय करणार आहेत. तर तो एन्जॉय तुम्ही बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आत्ताच. आणि आणखीन एक माझा भाऊ राहिलेला आहे, तर आपण त्याला विचारूया कसं वाटतंय.
मला नको विचारू, तुला माहिती मला पहिला आवाज बसलाय.
काय झालं?
हड्डी काय हड्डी
कुठे कुठे आलायस तू?
म्हैसमाळ.
महिसमाळला. तर इकडचं लोकेशन तुला पहिलेच माहिती असेल, मग कसं वाटतंय?
हो.
खूप झालेलं आहे त्यानं.
भारी वाटतंय ना? मग आता तू इथून पुढे जाऊन एन्जॉय करणार आहेस की वापस जाणार आहेस?
नाही, आता घरी जाणार आहे 5 वाजता.
का?
ड्युटीला जायचं तुला माहिती.
तर गाईज बघा तुम्ही, आणखीन 5 वाजलेले नाहीये, पण त्याला 5 वाजता घरी जायची घाई पडलेली आहे, कारण त्यांनी हे खूपदा महिसमाळ बघितलं, त्यामुळे त्याला काही नवीन वाटत नाहीये. पण मी इथे मला वाटतं सेकंड टाइम का थर्ड टाइम काहीतरी आलेली आहे, त्यामुळे मी फुल एन्जॉय करून तर जाणार, कारण ह्या पावसाळ्याच्या टायमामध्ये इथे फिरायला येणं म्हणजे खूप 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 चांगली गोष्ट आहे.
आता फुल पाऊस पडतो आता.
तुम्ही पण या, इथे फिरून जा. रात्रीच्या म्हणजे इव्हनिंगच्या टाइमला कसं इथे धुके धुके पडतात, म्हणजे ते धुवा वगैरे जो असतो ना तो बघायला मिळतो इथे, तर फार मस्त वाटतं.
धुक्या सख्या पिया कुठं आहे? आणि मन झाले.
झालं, झालं.
सो हे गाईज, हे बघा, आता रवी दीपाली ब्लॉग्समध्ये मी ब्लॉग्स बनवण्याच्या नादामध्ये मी तर जेवण केलेलंच नाहीये. ह्या लोकांनी जेवण करून सगळं संपवत आलेले आहे, तर मी आता जेवण करणार आहे. सो हे बघा, मी खात आहे बिर्याणी, बिर्याणी चिकन, चिकन घरून बनवून आणली होती.
तुम्ही बी या जेवायला.
गाडी आली गाडी.
आले.
हम्म.
जिंकलं.
हम्म.
बेवार तर नाही.
तर गाईज तुम्हाला माहिती आहे आम्ही एवढेच जण नाहीये इथे,
इथं कोण
डायरेक्ट खुल्ल्या लोक दारू
आणखीन माझा मोठा भाऊ आणि <laughs> मी म्हणजे येत आहे दोघं जण येत आहे आणखीन फिरायला.
कोण पेत नाही.
आमचं जेवण होतं ते भेटतील आम्हाला, नंतर आम्ही पुढे जाऊन त्यांच्यासोबत एन्जॉय करणार.
हसला याचा अर्थ निघाल का कळलं.
<laughs> हे बघा हा कसा गुलू गुलू हसतोय मधातच.
पाणी
ए मम्मीने पुढे दुखायला लागलं.
हे घे. सो गाईज आम्ही रस्त्यामध्ये जेवायला बसलेलो आहे. आता तिकडून तेव्हा गाडी येते, आता माहित नाही कुठून जाईल ती, मागून जाईल कुठून जाईल, तुम्हाला दाखवते मी.
नाही, आमच्या अंगावरून.
हा बाईक जायचा रोड आहे, तर त्यांनी बघा दुसऱ्या पलीकड मागच्या साईडनी गाडी घेतली, मागणं चाललं बघा ते दिसत असेल तुम्हाला.
मागणं चालले तर पुन्हा यायले तर
हा, गेले वाटतं ते. मला वाटलं रगील बिगील असले तर जातील इथूनच, पण आहेत समजदार.
कर.
Thank you so much माझ्या व्हिडिओला तुम्ही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघितला त्यामुळे.
अरे का नाही
नमस्कार मंडळी, दीपाली रवी ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आताच थोड्या वेळापूर्वी मला वाटतं तुम्हाला जेवण करताना मी सांगितलं होतं की मी कुठे आली, आणि हे पण सांगितलं होतं की आणखीन कोणीतरी येणार आहे म्हणून. तर हे बघा आम्ही सगळेजण आता इथे येऊन थांबलेलो आहोत. ही माझी सिस्टर, हा माझा मोठा भाऊ, तो येणार होता, त्याची वाट बघता बघता टाइम होऊन गेला.
हे बघा, हे बघा,
आणि तुम्हाला एक लोकेशन दाखवणार आहे मी. हे बघा
हे बघा, अरे हे बघा, हे बघा,
आम्ही इथं थांबलोय आणि हे खालचं लोकेशन आहे म्हैसमाळचं.
इकडे बघा, बघा इकडे, इकडे बघा.
हे बघा माझी बहीण पागल झाली, माझी बहीण पागल झाली. हे बघा हे बघा म्हणता म्हणता.
शुभम इकडे बघा, इकडे बघा.
काही बोलायचंय का?
माझं नाव नवीन भाले आहे. आम्ही म्हैसमाळला आलो होतो. म्हैसमाळला काही वरती गेलो नाही. आम्ही बालाजी मंदिराकडे आलेलो आहे. तर हे यू एक मस्त एकदम छान वाटलेलं आहे.
ए मम्मी, दिसते का काडी काडी उभा काडी.
जर तुम्हाला आवडलं तर तुम्ही नक्की इकडे या आणि एन्जॉय करा, एवढं म्हणणं आहे.
हा, तर गाईज, तुम्हाला कसं वाटलं हे म्हैसमाळचं लोकेशन? सगळ्यांना आवडतं. तर याच्या म्हणण्यानुसार तुम्ही पण म्हैसमाळला या, इथलं लोकेशन बघून जा, कारण दिवसा म्हैसमाळला फिरायला येण्याची एक वेगळी खूप मज्जा असते. तर मी पण आलेली आहे, तर तुम्ही पण या. हे बघा, आम्ही एन्जॉय करतोय.
असं असं करायचं.
हा गुंडा आहे, गुंडा गुंडा.
बोला पाणी जाता ना उगा, हा मजाक मजाक जायचं जवळ जवळ.
हे तुम्ही कोणत्या ठिकाणी बसता?
हागायचं.
तर मला पण इकडचा व्ह्यू खूप आवडलेला आहे.
बिअरची शॉप ते जिमखाना खतम झालं तिथंच होतं.
काय हो.
पण इकडं कुठं काहीच दिसत नाहीये. इतकं म्हणजे असं वाटतंय की हिरवा आहे खूप तिकडे बघा.
आज ते झाडांवर तोडून अण्णा असं फेकलं वरती ओके बैठक बघूया. गरज नाही. हा?
सांग ना, तुला कसं वाटतंय हे पण?
छान वाटतंय, नगर खूप छान आहे.
हा का?
अरे
अण्णा
ए, वापस येईन ते.
ते काय इथं आले का?
वापस येते ते.
अरे मम्मी, तू फर्स्ट टाइम बघितलंस ना?
हो, पहिलीच वेळेस आहे इथे.
हा, पुढे ये. तर तुला हे बघून कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय.
काहीतरी वेगळं वाटतंय ना खालचे नजारा बघून?
हो, खूप. हो, एकच नंबर वाटतंय. पहिलीच वेळ आहे माझी बघण्याची.
तर काय, माझ्या मम्मीने हे फर्स्ट टाइम बघितलेलं आहे. म्हणजे सेकंड टाइम मी तिला इथे घेऊन आली आहे, पण मी मम्मीला फर्स्ट टाइम जेव्हा घेऊन आली तेव्हा हे दाखवलं नव्हतं. तर आता दाखवलं म्हणून मम्मीला खूप काय वेगळं काहीतरी नवीन वाटतंय. आणि मला पण एक सांगायचं तुम्हाला, आपण नाही का चाळीसगावचा घाट वगैरे बघतो, तर चाळीसगावच्या घाटच्या एका रस्त्यावर थांबल्यासारखं वाटायला लागले मला.
अरे एखाद्या डोक्याला लागत सर का?
कुठं आहे?
ए, गाडी चावी काढून घे बाबा, गाडी काढता काढता चालू करून ते तर लगेच चाललं जाईल. ए, गाडी चावी काढून घ्या.
तो हेलो गाइस, ये सांप है, ये
ओ नो, ये क्या है?
इसको कैक्टस बोलते हैं, कैक्टस कैक्टस ही है।
कैक्टस? इसको कैक्टस आता है क्या?
हाँ, मस्त ये झाड़ चांगले होते हैं. इसको कंदमूल आते हैं नीचे से, वो खाना पड़ता है उसको, बीमारी भाग जाती है इससे.
पण मंडळी, तुम्हाला तुम्ही हे सांगा की हे झाड बघायला किती छान वाटतं, पण काटे असल्यामुळे खूप भीती वाटते हातात पकडायला. डिझाईन बघायला किती छान, आपण घरात शो म्हणून ह्याला ठेवू शकतो, भारी वाटतंय.
ए, धरा बे आमची कुरकडं.
खाली गेलं तर.
नीट कर बोलते. नको, जास्त बी हसलेलं चांगलं, जास्त बी हसलेलं चांगलं दिसत नाही.
मम्मीची फॅशनच ती आहे.
नाही, मी बी जास्त नाही हसत फोटो काढताना.
किती हसता तुम्ही? कसं हसता मम्मी? अरे बापू,
इकडं. ए मम्मी.
गोलू तर हसतच नाही.
बोलू तू कसं असतं? हस ना. नाही कसं ना
मला नका घेऊ तुम्ही युट्यूबला डायरेक्ट सोडून द्याल.
डायरेक्ट टाकतो युट्यूबला.
तुला इकडे
ब्लॉक आहे तो माझा.
अरे वा.
मला घेऊन सोडून देशाल म्हणते व्हिडिओ.
मम्मी, काय अर्धी?
नका घेऊ.
ए, तिला दाखवू नको जास्त.
मम्मी इकडे.
घेऊ, जास्त घेऊच नका.
मम्मी.
तर हे बघा मंडळी, आता बॉटल कुठे जाणार आहे, खूप उंच उडणार आहे ती.
हे बघ, किती उंच उडाली बघा तुम्ही. <laughs> इसके मुंह पे आके लग गया. आ भाई, <laughs> ये आ गई फिर से वापस. ओहो, क्या बात है! कुठे ये? <laughs> कुठे है? ये देखो, मेरे मम्मी के पास आके गिरी है यहाँ पे.
मम्मी कैच करने के लिए उड़ी मारने वाली थी लेकिन
मेरे मम्मी ने अगर कैच किया होता तो मेरी मम्मी को 100 रुपए बख्शिश मिलता.
लावलेली.
हाँ, तो गाईज, आता इथून आम्ही चालले दुसऱ्या लोकेशनवर. तर मी तुम्हाला दुसरीकडे चाललेलं लोकेशन दाखवणार आहे. आपण तिथे गेल्यावर भेटूयात. हाय मंडळी, नमस्कार.
एक घंटा
<clears throat> तर मी आता दुसऱ्या लोकेशनवर आलेली आहे. हे बघा, खालची याला काय म्हणतात, खालचा जो टप्पा आहे तो किती खोल दिसतो आणि मी
हे बघ मम्मी, याला
कोणत्याला बांधलं?
वरच्या टप्प्यावर आहे.
मोठ्याला मोठ्याला सगळ्या वंड बांधल्या होत्या त्यांना.
आणि हे बघा, मागचं लोकेशन बघू शकता तुम्ही.
लय आनंद चिंतन.
तर ह्याला नाही, ह्याला बांधलं होतं, या बारक्याला नाही, ह्यालाच बांधलं होतं का त्यांना थोडंसं.
किती छान आहे पण ते. रवी, इथं बसून जेवलो असतो आपण, किती आधी छान.
हे जे लोकेशन आहे, ह्या लोकेशनची एक गंमत सांगते मी तुम्हाला.
मग तुम्हाला म्हणत होतो मम्मी.
माझं एक अल्बम सॉन्ग आहे, त्या अल्बम सॉन्गचं नाव आहे, काय नाव आहे अल्बम सॉन्गचं नाव आहे आपलं?
ते हा, नागापुरी, राईट.
नागपुरी सॉन्ग आहे ना?
अरे बाप, कलर देण्यात आलं मम्मी.
तर माझं एक नागपुरी <clears throat> song आहे जे की मी इथं केलं होतं. हे एक लोकेशन आहे, हे एक आहे. तर ह्या याच्यामध्ये एक मी सीन केला होता आणि हा वाला एक मोठा राऊंड जो आहे त्याच्यामध्ये एक सीन केला होता मी. तर त्या गाण्यामध्ये इतकं छान लोकेशन दिसतं हे, इतकं ब्युटिफुल की खूप छान. छायला <laughs> मेरा भाई उधर वॉशरूम के लिए जा रहा है, मुझे नहीं पता था, मैं इसको उसके पीछे पीछे जा रही थी. त्याच्या मागे मागे चालले होते मी, मला माहित नव्हतं तो वॉशरूमला चाललाय. <laughs> तर बघा कसं वाटतं हे लोकेशन.
काहीच नाही पता मग ह्याला काय
हे बघा, माझी मम्मी इथं थांबलेली आहे, खालचा नजारा बघत आहे.
काय म्हणलं हे नाही. काय ना तुला असं
मम्मी खायच नाही मम्मी.
काय?
तर मम्मी, तुला सेकंड लोकेशन बघून कसं वाटतंय?
लय छान वाटायला, खूपच सुंदर. मी कधीच आलेली नाही इकडं, त्याच्यामुळे एकदम भारी वाटाले.
अच्छा, तर बघितलंस का तू मी शूट कुठं केला होता ते?
हो, ह्या ठिकाणी केलता ना पलीकडं.
अच्छा.
हम्म.
खाई खाई आमचं गाव. अरे हे खाई खाऊ कुठं गाव तुमचं?
<laughs>
स्वर्गात. आम्ही स्वर्गात आलोय जरा.
बुवा, बुवा, खाली काही नेसलायच का नाही?
ना पॅन्ट आहे.
घ्या, पॅन्ट घातलेली आहे त्यांनी. मला वाटलं ते बुवांसारखं काही खाली घातलंच नसेल.
बुवा काय लंग पुंग काय बुवा.
तर मंडळी, मी आता इथे 2-3 रील्स बनवणार आहे. तर त्या रील्स बघण्यासाठी तुम्ही माझ्या इन्स्टा आयडीला जाऊन फॉलो करा, इंस्टाग्रामला फॉलो करा आणि माझ्या इथलं रील्स काही बघू शकता तुम्ही. आणि माझा रवी दीपाली ब्लॉग्स कपल ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर ह्या चॅनलवर जाऊन तुम्ही मला सबस्क्राईब करा आणि हा पूर्ण ब्लॉग्स बघा. या ब्लॉग्समध्ये मी म्हैसमाळचं सगळं लोकेशन टाकलेलं आहे, तर तुम्ही घर बसल्या बघू शकता.
घर बसल्या घरी बसल्या.
<clears throat> म्हणजे घरी बसल्या बसल्या तुम्ही इथलं सगळं लोकेशन बघू शकता तुम्ही. तर मी इथलं सगळं लोकेशन ब्लॉग्समध्ये टाकलेलं आहे, तुम्ही बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि सपोर्ट करा. सो बाय बाय. आता मी इथे रील्स बनवणार आहे, तर रील्सचा पण ब्लॉग्स मी टाकणार आहे, तुम्ही बघू शकता.
माझा व्हॉइस ऐकून हसू नका गाईज, थोडं चेंज केलं. तर हे बघा मंडळी, तुम्हाला दिसत असेल, आम्ही रील्स करण्यासाठी गेलो, चाललोच होतो. मला तर वाटलं स्टार्टिंगला बघा खूप छान प्रकारे रील्स होत आहे.
पण ॲक्च्युली पुढे बघता बघता बघा ना, आम्ही दोघं इतकी मस्ती करायला लागलो, इतकी मस्ती करायला लागलो की फक्त मस्तीच झाली. मस्ती मस्तीमध्ये आमचे रील्सच बरोबर नाही झाले. बघा, माझे स्टेप बरोबर चालू असताना त्याचे स्टेप चुकत होते <laughs> आणि त्या गोष्टीमुळे आम्ही खूप मस्ती करायला लागलो. नंतर मग मला खूप राग आला होता, त्यामुळे मी स्टेप सोडून दिले आणि काही पण करायला लागले, बांगड्या करायला लागले, काही पण करायला लागले. रील्सचं सॉन्ग तर वेगळंच होतं आणि माझं काहीतरी वेगळंच चाललं होतं, कारण माझा मूड पण खराब झाला होता. त्यामुळे मी खूप एन्जॉय करायला लागले आणि मस्ती करायला लागले. पुन्हा आम्ही दुसऱ्या रील्ससाठी एक सॉन्ग चूज केलं. ती रील्स खूप छान झाली होती आणि मध्येच बघा तुम्ही आता पुढे बघू शकता, मध्येच काहीतरी चुकीचं झालं, त्यामुळे मग मी तिथे पण थोडीशी मस्ती केली. दोघांनी पण खूप खूप एन्जॉय केला आम्ही रील्स करताना. माझी मम्मी, बहीण हे सगळे बघत होते आणि ते पण खूप एन्जॉय करत होते. आणि खूप आम्ही म्हणजे इतकी मस्ती केली लास्टला, खूप मस्ती केली, पण आमचे रील्स सगळे एकदम छान झाले. तुम्ही जाऊन बघा.
हाय गाईज, आता माझी इथून जाण्याची वेळ झालेली आहे, तर आम्ही इथून निघालेलो आहोत. आम्ही खूप थकलेलो आहेत रील्स वगैरे बनवून. माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला दिसत असेल. <laughs> माझी मम्मी पण खूप थकली आहे. हा माझा पार्टनर तर निवळ बिंडोक डोक्याचा आहे, तो तर माझ्या अगोदरच थकला आहे. तर हे बघा, बालाजी देवाच्या पाया पडत होता तो. हे इथं बालाजी देवाचं मंदिर हे आहे, मंदिर आहे. हे मंदिर आहे बालाजी मंदिर इथलं.
हे शनिदेव आहे.
हे बघू शकता तुम्ही, शनिदेवाचं मंदिर आहे.
कोण बसता का?
आल्या आल्या माझ्यासोबत एक प्रँक झाला. ही छोटीशी बाईक आहे ना, इथे मी थांबलेली होते.
का?
माझ्या भावाने <laughs> इथलं बटन चालू केलं अचानकच आणि मी बघून खूप घाबरले होते. आता माझ्या बहिणीची वगैरे सगळ्यांची जाण्याची खूप घाई झालेली, मला खूप जरा जरा ते आवाज देत आहे. आता मी पण इथून खूप फास्ट फास्ट जाणार आहे. आम्ही चाललेलो आहे, मी खूप थकलेली आहे. आता मला काही बोलायची पण इच्छा होत नाही, कारण एवढी थकान झाली, धगधग व्हायला लागले. आम्ही आले आले इथं बसून स्प्राईट वगैरे घेतलं होतं थंड. आता फक्त हे एवढी जागा राहिली आहे रील्स बनवायची, तर मी नेक्स्ट टाइम परत आले ना तर पुन्हा इथं रील्स बनवणार आहे. तुम्हाला ते पण लोकेशन दिसून येईल, तरी मी तुम्हाला दाखवते. हे बघा, असं आहे ते लोकेशन. किती भारी वाटतंय बघा ना रील्स वगैरे बनवायला. तर नेक्स्ट टाइम मी इथे बनवणार आहे, आज मी बनवलेलं नाही आहे. तर आता मी महिसमाळला फिरायला आले होते, फिरून वेळ झालेली आहे, तर आता मी घरी जात आहे. तुम्ही पूर्ण ब्लॉगमध्ये सगळं म्हैसमाळचं लोकेशन बघू शकता. कसं वाटलं काय नाही सगळ्या गोष्टी मला कमेंटमध्ये सांगा. तर हे गाईज, मी फार थकली. आता हे बघा आमच्या गाड्या, आमच्या सगळ्या गाड्या तयारीत आहेत निघायच्या.
Hi, hello.
आमची एक गाडी तेव्हा पुढे गेलेली आहे, रपाटमध्ये निघालेले आहेत. आता ह्या एक गाडीवर एक सवारी जाणार आहे आणि ही एक गाडीची सवारी आता निघालेली आहे. तर ह्या गाडीच्या सवारीवर मी बसणार आहे.
अरे.
आता रस्त्याने जाताना पण काही एन्जॉय करत जाणार आहे, तर ते पण तुम्हाला दाखवते मी. तुम्ही फक्त व्हिडिओला स्किप करू नका, बघत राहा. खूप काही काही वेगवेगळं तुम्हाला बघायला भेटणार आहे. कॉमेडी पण होत आहे, सगळ्या गोष्टी होत आहेत. तुम्हाला मज्जा येईल व्हिडिओ बघून, तर तुम्ही व्हिडिओ बघू शकता, पूर्ण स्किप करू नका. तुम्ही बघू शकता माझ्या मम्मीने आता गॉगल घातलेला आहे. रफ्तार में निकल रही मेरी मम्मी. अभी गाडी पे बैठ रहे हम लोग. आता आम्ही पण गाडीवर बसलेला आहे.
आता एक गाडी निघालेली आहे आणि आमची पण गाडी निघालेली आहे. तर गाईज, तुम्ही बघू शकता आमची गाडी आहे किती फास्ट जात आहे. त्याच्यामुळे आम्हाला पण त्यांच्या नको ना हलतोय तू बाळा, मोबाईल हलतोय. गेले ते.
शुमंत झालंय.
मग आता झूम कशाला करतो मग? नको नको, राहू दे आता.
दिसतंय बघ.
गेले ते आता आपल्या पुढे, आता कशाला दिसणार आहे? आपली गाडी एवढी स्लो स्लो असलं कसं दिसेल बघ. गेला तो, आता दिसणार नाही.
ते ते बघ ते.
खूप फास्ट गेलेला आहे तो, रस्त्याने दिसत पण नाहीये. बघा, तुम्हाला दिसत असेल किती फास्ट आहे. तर आता आम्ही निघालेलो आहे म्हैसमाळवरून घरी जाण्यासाठी. हे बघा आमची गाडी. गाडी खूप फास्ट होती, त्यामुळे माझ्या डोळ्यातून खूप पाणी येत आहे. बापरे, आता पेट्रोल 300 एवढ्या कडे किती लागले हो ना. गाडी जास्त फास्ट लागली ना मम्मी, जोरात काही चालवली ना पेट्रोल जातं. आता आम्ही लागलोय चांगल्या रस्त्याला, म्हणजे चांगलं म्हणजे आता सरळ मोठ्या रोडला लागलेलो आहे आम्ही. आमच्या दोन गाड्या पुढे गेल्यात. आमची गाडी बंद पडत आहे आता बघा. तर अशा प्रकारे रस्त्याने जाताना आमचा एन्जॉय होतोय. कोणाचं काय होतंय, कोणाचं काय होतंय, बघत बघत आम्ही चाललोय. कसं वाटतंय सांगा मग तुम्हाला बी. तुमचं पण असंच होतंय रस्त्याने जाताना, सगळेजण जाताना काही सांगा आम्हाला कमेंटमध्ये की हा आमचं सोबत असं होतंय. आता आमची जी पुढची गाडी होती ती परत एकदा थांबलेली आहे बघा. दिसतंय का तुम्हाला? बघू शकता, गाडी शिकून झालेली आहे, गाडी शिकून झालेली आहे, गाडी शिकून झालेली आहे. बघा, गाडी शिकून झाली मॅडमची. आता परफेक्ट शिकला वाटतं. 5 मिनिटात लगेच उतरून गेल्या आणि मागं बसून राहिले आता त्या. कुठे बघा, हा हा कशा नजारा दिसते बघा तिकडं. आता जेव्हा आम्ही नेक्स्ट टाइम येऊ ना, तेव्हा बघा गाड्या आहेत का तुम्हाला दिसतात? तेव्हा ह्या गाड्या घेऊन आम्ही नेक्स्ट टाइम एका राऊंडमध्ये राऊंड खेळणार आहे. त्या गाडीचा राऊंड आहे 200 रुपये. उद्या उद्या आहे म्हणे, उद्या आम्ही विचारलं, 200 रुपये आहे म्हणे त्याचं झिप झिप.
सायकल आहे का ते?
तर माझा भाऊ आता मला म्हणत होता ते खेळायचं का, पण आम्ही पहिलेच विचारलं होतं त्यांना, तर ते बोलले की आजच्या दिवस बंद आहे, उद्या चालू होणार बोलले ते.
उद्या उद्या उद्या.
उद्या आम्ही परत येणार आहे इकडे. तर आमच्या दोन गाड्या पुढे ढकलल्या, दिसताय का?
मोबाईल जाईल मागं.
पुढे आहेत आमच्या दोन गाड्या आणि आम्ही आहे माग. तर बघा तुम्ही, माझा भाऊ किती जोरात गाडी पळवतोय. दुसरी पण गाडी आता चक्कर मारली आहे त्यांच्या मागं. आता मी कशी
नाही केलं.
हे पूर्ण महिसमाळचं लोकेशन बघू शकता तुम्ही. बघा रस्ता, बघा रस्ता, असा रस्ता आहे. थोडासा सिमेंटचा रोड केला आहे आणि बघा इथं सगळा मातीचाच रोड आहे. पाऊस आला की पावसामध्ये सगळा चिखल चिखल होत आहे. आणि अर्धा रोड बनवून झाला इकडचा फक्त, आता आणखीन अर्धा रोड तर बनवलाच नाही. हे बघा असला रोड आहे. मला माझ्या बहिणीला पडायची भीती वाटते, कारण बघा तिने मागे कसलं धरून ठेवलंय. किती अवघड आहे.
कसलं धरून ठेवलंय.
<laughs> मला माझ्या पप्पांची आठवण आली.
हो पप्पा,
गाडीवर बसले की माझे पप्पा असंच बसतात आणि पप्पाचीच पोरगी आहे ती बी, तेव्हा तिनं तशीच बसलेली आहे. आता समोर नुसते हे आहेत खड्डे खड्डे. ती हॉटेल बघा, हॉटेल गजराज रेस्टॉरंट. म्हणजे असे हॉटेल पण इथं झालेले आहेत. म्हणजे कोणी लांबून वगैरे आलं तर कोणाला काही टेन्शनच नाहीये बाबा, रात्र झाली, लेट झाला जायला, तर इथे थांबून जाऊ शकता, स्टे करू शकतात ते.
स्टे करू
चांगली सोय आहे इकडे, काही टेन्शन नाही कोणत्या गोष्टीचं. मस्त एन्जॉय करायचं इकडे येऊन. काही प्रॉब्लेम असला जायचा वगैरे तर इथे स्टे पण करू शकता तुम्ही. उद्या मॉर्निंगला उठून मस्त एन्जॉय करून जाऊ शकता. आता रस्ता खराब असल्यामुळे कसं आमच्या तिन्ही गाड्या सोबतच होत्या, एक पुढे एक मागे आहे, मग त्यांच्या मागे आम्ही तिन्ही गाड्या होत्या आमच्या. रोड खराब असल्यामुळे आम्ही खूप हळूहळू चाललोय. चांगला रोड लागल्यानंतर मी परत तुम्हाला दाखवते.
होऊनच ना गच्ची काय वर करायचंय
बघा माझी मम्मी बघा काय म्हणाले. तुम्हाला माझ्या मम्मीची लँग्वेज ऐकून तर कळलं असेल आम्ही कोणत्या साईडचे आहे. तुम्हाला जर कळलं असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगू शकता की आम्ही कुठल्या गावचे आहे. तुम्हाला लँग्वेज वरून लगेच कळेल प्रॉपर आम्ही कुठले आहे, सांगायची गरज पडणार नाही. जे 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 लोक आम्हाला बरोबर सांगतील की तुम्ही ह्या ह्या गावचे आहात त्यांना रिप्लाय मिळेल. बघा पूर्ण रोड इतका खराब आहे ना की आम्हाला खूप हळूहळू जावं लागतं. जर महिसमाळचा रोड जर चांगला केला ना, डांबरी किंवा सिमेंट दोन्हीपैकी कुठलाही चांगला रोड जर बनवला ना तर किती म्हणजे टेन्शन राहणार नाही असल्या खड्ड्यांचा, हळूहळू दचके लागायचं वगैरे, है ना.
आला आला सिमेंट रोड आला.
तर आता बघू शकता तुम्ही, आता सिमेंटचा रोड आलेला आहे. आता इथून काही टेन्शन नाही, आता आम्ही सरळ सरळ जाऊ शकतो. साफ साफ म्हणजे साफ <laughs> म्हणजे एकदम व्यवस्थित जाऊ शकतो बाबा, असं बोलले मी.
आप
साप दिसला असं नाही बोलले मी.
रस्ता दिसत नाही घरा.
व्ह्यू बघू शकता तुम्ही. हे बघा वरती घर बघा किती छान बांधलेलं आहे. बघा दिसतंय का तुम्हाला? काय झालं? बघल पर्स मध्ये आहे, पर्स मध्ये आहे.
दिली की तिला दिली की
लागला.
ते नाकाच्या वर घेता येत नाही का? शेंड्यावर आलं काय?
म्हणजे गॉगल दे, म्हणजे जोरात जायचंय तुला.
लागलं
चल ना सोबत सोबत चल ना. मग गॉगल कशाला? काय बा उडून गिडून जायचं इथं. ओय, हात पकड.
हो. आम्ही आमची गाडी बंद आहे आणि रस्ता खराब असल्यामुळे बघा गाडी कशी पळायला. हे बघा, अरे बाबा, बाबा, रस्ता बघा तुम्ही कसा आहे. मला तर भीती वाटली थोड्या वेळासाठी, खरंच मी लय घाबरले होते. पण रोड बघूनच नाही यायचं, रोड बघूनच मला भीती वाटली.
गरम कनी शकता.
हे बघा, गाडी बघा कसं पळताय, न चालू करतात गाड्या करताय. अरे बाबू,
बाबासाठी कमी वापरतात गाडी होय बाबू.
बाबू, भीती वाटली.
गाडी
हे गाणं कोणी गायलेलं आहे मला कमेंट मध्ये सांगा. खरंच गरीब गणित मध्ये आहे, गरम गणित मध्ये हे गाणं मला सांगा कोणाचं आहे. अरे अजून काय आला रे बाबू, समोरून गाडी आली फोर व्हीलर. ओ बापरे, आणखी एक गाणं आलेलं आहे. ओ भाई साहब, क्या टर्न है.
काय तो अण्णा, तो अण्णा पाय, अण्णा तो अण्णा पाय.
ओ बापरे,
काय नाही तर
ओ बापरे, जेव्हा मी येत होते तेव्हा मला ह्याच्यात काही भीती नाही वाटली, मला काही जाणवलंच नाही असलं टर्न होतं. पण आता मला भीती वाटायला लागली ह्याच्यात. खूप भयानक टर्न आहे हे. जसं खुलताबादचं तो हे आहे ना, काय म्हणतात त्याला, घाट, सेम त्या टाईपचे टर्न होते, पण प्रत्येक ठिकाणी होते. पुढे गाडी गेलेली आहे, मागं मागं राहिली गाडी. आता मागं रस्ता परत झालेला आहे. तर काय फायनली आता आम्ही संगमनेरला पोहोचलेलो आहे आणि आता इथून पुढे आम्हाला घरी जायला एक ते अर्धा तास लागणार आहे. त्यामुळे आता मी मोबाईल हातात ठेवत आहे आणि व्हिडिओ स्किप करत आहे. तर याचा व्हिडिओ आमचा तुम्ही बघा आणि कसा वाटला काय मला कमेंटमध्ये सांगा. प्लीज व्हिडिओला स्किप करू नका, लाईक शेअर सबस्क्राईब पण करा. तर माझ्या ह्या व्हिडिओला सपोर्ट करण्यासाठी आणि खूप मोठं प्रेम देण्यासाठी thank you so much, धन्यवाद, bye, love you so much. आणि सगळ्यांसाठी टेक केअर, काळजी घ्या स्वतःची.
येत नाही का?
तर गाईज, माझा पाय लय दुखत होता म्हणून मी आता गाडीवरून उतरली आहे. हे बघा, माझ्या मम्मीला आता मी डबल सीट गाडीवर बसवत आहे. जागा पुरत नव्हती म्हणून मम्मीला आता डबल बसवते मी
नाही, काही नको करू नका.
डबल काय हो लाट
गाडीवर, म्हणजे डबल म्हणजे असं <laughs> पाय टाकून.
म्हणलं ते गाडीच्या समोर आहे ना.
अरे काय
हा बोला दिवस
हे बघा माझी मम्मी कशी बसते गाडीवर. घाला चप्पल, देखो चप्पल निकाल के
काय हा.
बसलीस का?
हा, ये.
तर आता
ये.
या
इन दोनों के बीच में मेरे को बैठने का है, देखो.
या.
ए, नको ना. मग पायाला जागा ते माझ्या. हे बघा मी बसलेली आहे आता बरोबर. आता कसं आहे म्हणजे तिघांनी पण दोन्हीकडून दोन पाय असे टाकून बसलं म्हणजे कसं मोकळी जागा भेटते बसायला, टेन्शन राहत नाही. आता मला बी मोकळं बसायला भेटलंय. तर आता आमची गाडी इथून प्रस्थानमध्ये निघत आहे. नींद गई चैन गया प्यास जगी दिल दर्द उठा, दर्द उठा, दर्द उठा.
ए, आंखों के रस्ते दिल में उतर के, आंखों के रस्ते दिल में उतर के ले गई मेरी जान.
आंखों के रिश्ते दिल में उतर ले गई मेरी ए, जुगनू जुगनू, ओए ओए, जुगनू जुगनू, ए, जुगनू जुगनू, ओए ओए, जुगनू जुगनू. मैं दीवाना तू दीवानी, मैं मस्ताना तू मस्तानी, मेरे ख्वाबों की क्या कर गई, मैंने देखा तूने देखा.
आणि काय झालं, तुम्ही इथं का थांबले?
जरा मुतायला गेलतो.
मुताला. अच्छा, आईला हे असं रस्ता बघा, ती पोरगी कशी बसत आहे गाडीवर.
ए मम्मी, तुला सांगा नीट बसा.
नीट बसाय बाई.
तर अशा काही घटना आमच्यासोबत रस्त्याने घडत आहेत, बघा तुम्ही. तर काही आता मला पण खूप भंड झालेला आहे, माझं डोकं फार दुखायला लागलेलं आहे. माझे गाणे तसे पण तुम्हाला खूप आवडले असतील मी म्हणलेले आता, तर ते गाणे म्हणून म्हणून कसं आता जास्त डोकं दुखायला लागलेले आहे. मी आता जात आहे, व्हिडिओ मधून बाहेर जात आहे. माझ्या व्हिडिओला खूप मोठं प्रेम दिल्यामुळे मी तुम्हाला धन्यवाद म्हणते आणि I love you.